एसटी कर्मचाऱ्यांची 1000 कोटी रुपयांची महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम गेल्या काही वर्षांपासून थकीत आहे. त्यामुळे रक्षाबंधन कालावधीमध्ये एसटीला मिळालेल्या विक्रमी उत्पन्नातून थकीत महागाई भत्त्याची रक्कम द्या अशी मागणी होताना दिसतीये. या संदर्भात महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी एसटी प्रशासनाला पत्र लिहिलेलं आहे.
2016 पासून ST कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिलाय, पण त्याच्या फरकाची रक्कम दिलेली नाही आहे. तर आणि ही रक्कम साधारणतः 1000 कोटी इतकी आहे. आणि म्हणून माझी ST प्रशासनाला विनंती आहे, तसं पत्रही आम्ही प्रशासनाला दिलेलं आहे की अशी वाढ ज्यावेळी होते, उत्पन्न वाढ म्हणजे सण, यात्रा, जत्रा अशा वेळी उत्पन्न वाढ मोठ्या प्रमाणात होते, तर त्या उत्पन्न वाढीतला काही हिस्सा हा ST कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या थकलेल्या रकमेसाठी काढून तो त्यांना दिला पाहिजे, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून ST प्रशासनाला करतोय.
Zee 24.